सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर 11, ओवी नंबर 1200. भगवान श्रीकृष्ण सद्गुरूंच्या दर्शनाचं फळ या ठिकाणी वर्णन करीत आहेत. सकळ तीर्थी तोची नहाला,
सकळ तीर्थी तोची न्हाला,
जपतपादी फळे तोची लाहिला,
जपतपादी फळे तोची लाहिला,
सर्व पूजांचे सार तोची पावला,
सर्व पूजांचे सार तोची पावला,
ज्याने साधू वंदिला सन्माने.
ज्याने साधू वंदिला सन्माने.
अर्थ लक्षात घ्या, ज्याने साधू वंदिला सन्माने म्हणजे ज्याने साधू पुरुष म्हणजे सद्गुरू यांना सन्मानपूर्वक वंदन केलं आहे. बघा, वंदन करणं अनेक लोक करतात, अनेक लोक डोकं टेकून दर्शन घेतात, अनेक लोक नमस्कार करतात, अनेक लोक लोटांगण घालतात, परंतु कोणत्या भावनेने ते ते करत आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या ठिकाणी देवाने शब्द वापरला आहे सन्माने, म्हणजे सन्मानपूर्वक वंदन करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या सद्गुरूंबद्दल आपल्या मनात तीव्र आदर, अत्यंत आदर, प्रेम असावं हे देवाला या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि मग देवाने त्याचं फळ सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. पहिलं फळ त्यांनी देवाने सांगितलेलं आहे की सकळ तीर्थी तोची नहाला. सकळ म्हणलेले आहे, सगळ्या तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य त्याला प्राप्त होईल. बघा, एक तीर्थ, दोन तीर्थ, चार धाम असं नाही सांगितलं देवाने, सकळ म्हणलेलं आहे. म्हणजे ज्या जगामध्ये, या विश्वामध्ये जितकेही तीर्थ आहेत त्या सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य देवाला त्या व्यक्तीला द्यावं लागेल जो व्यक्ती सद्गुरूंना सन्मानपूर्वक वंदन करेल. दुसरं फळ देवाने सांगितलेलं आहे जपतपादी फळे तोची लाहिला, म्हणजे जप तप अनुष्ठान हे जे करून जे पुण्य प्राप्त होतं ते सुद्धा त्या देवाला, त्या व्यक्तीला द्यावं लागेल ज्या व्यक्तीला आदर प्रेम आपल्या सद्गुरूंबद्दल आहे. तिसरं फळ देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे सर्व पूजांचे सार तोची पावला, म्हणजे या जगात जितकेही पूजा आहेत ज्या सर्व पूजा पाठांचं पुण्य, सर्व पूजांचे सार त्याला प्राप्त होईल असं या ठिकाणी देव म्हणत आहे. म्हणजे एक सारांश म्हणजे सर्व काही त्याला प्राप्त होईल जो आपल्या सद्गुरूंवर प्रेम करतो, आपल्या सद्गुरूंबद्दल आदर ठेवतो, आपल्या सद्गुरूंना परब्रह्म मानतो, त्याला सर्व काही सहज प्राप्त होतं. त्याला कुठे कोणत्या तीर्थक्षेत्री जाण्याची गरज नाही, त्याला खूप कुठे साधना करायची गरज नाही, खूप व्रतवैकल्य करायची गरज नाही, किंवा कोई फार मोठे पूजापाठ करायची सुद्धा गरज नाही.
पण हे सगळं करून जर तुम्ही सद्गुरूंप्रती आदर प्रेम नसेल तर हे सगळं केलेलं फळ देणार नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं जर काही असेल तर आपल्या सद्गुरूंप्रती प्रेम, आपल्या सद्गुरूंप्रती आदर, आपल्या सद्गुरूंप्रती सन्मान या ठिकाणी देवाला अपेक्षित आहे. म्हणून अध्याय नंबर 11वा ओवी नंबर 1200 परत एकदा आपण म्हणूया. सकळ तीर्थी तोची नहाला,
सकळ तीर्थी तोची न्हाला,
जपतपादी फळे तोची लाहिला,
जपतपादी फळे तोची लाहिला,
सर्व पूजांचे सार तोची पावला,
सर्व पूजांचे सार तोची पावला,
ज्याने साधू वंदिला सन्माने.
ज्याने साधू वंदिला सन्माने.